त्यांना सवय आहे सुजयदादाचे नारे लावायची, थोडं भारतीय जनता पार्टीचे नारे लावायला अजून वेळ लागेल.
माझ्या घरातला हट्ट मला पुरवायचा अधिकार आहे.
आणि तुम्हाला जर राष्ट्रवादीमध्ये येऊन उमेदवारी पाहिजे असेल तर आम्ही उमेदवारी द्यायला तयार आहे.
दंडबेची जी भूमिका आहे ही दुर्दैवी आहे.
विखे पाटलांचं मी स्वागत.
sujay vikhe patil यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर राज्यातील सर्वच महत्त्वाच्या नेत्यांच्या या बोलक्या प्रतिक्रिया. सर्वच नेते सुजय विखेंवर बोलत असताना बारामतीत मात्र अजित पवारांनी सुजय विखेंबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. सुजय विखे यांना राष्ट्रवादीकडून अहमदनगरची उमेदवारी देण्याची तयारी दर्शवली होती असा गौप्यस्फोट केल्यानं पुन्हा एकदा सुजय विखे राजकारणाच्या केंद्रस्थानी आले आहेत. उमेदवारी देण्याची चर्चाही सुजय यांच्यासोबत केल्याची माहिती अजित पवारांनी दिली.
सुजयला आत्ता माझ्या समोर आणा. मी स्वतः सुजय विखेंशी, जयंतराव पाटील आम्ही सगळ्यांनी चर्चा केलेली होती आणि तुम्हाला जर राष्ट्रवादीमध्ये येऊन उमेदवारी पाहिजे असेल तर आम्ही उमेदवारी द्यायला तयार आहे. हे स्वतः ajit pawar बोललेले होते, हे स्वतः जयंत पाटील बोललेले होते. आणि हे जर चुकीचं असेल तर मी म्हणेल ते ऐकायला तयार.
एवढंच नाही तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुजय विखे यांचं काम करणार नाही अशी भीती विखे पिता पुत्रांना वाटल्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीची उमेदवारी नाकारल्याचंही अजित पवार म्हणाले.
आता त्यांच्या मनात काय आलं त्याला मी काय करू? त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही जरी ते सांगितलेलं असलं तरी मला असं वाटतं की राष्ट्रवादीचे लोक माझं काम करणार नाही आणि मला त्याचा त्रास होईल, त्याच्यामुळं मला पहिल्यांदा मी जे मागणी करत होतो ते मान्य.
sujay vikhe patil यांना काँग्रेसकडून अहमदनगर लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी विखे पाटील यांनी सर्व शक्ती पणाला लावली होती. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी राष्ट्रवादीकडून अहमदनगरची जागा घेण्यासाठी शब्द टाकावा असं विखेंनी सांगितलं, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही.
शेवटी माझ्या राज्य विरोधी पक्ष नेत्यामुळे एक जबाबदारी आहे, तर मला ती जबाबदारी मला काँग्रेस पक्षाची मला पार पाडावं लागेल. असं आहे की शेवटी ही जागा काँग्रेससाठी सुटण्यासाठी आग्रह का करतो आपण एवढा? मग काँग्रेस पक्षाने जागा लढवावी हाच आमचा आग्रह आहे ना.
अहमदनगरची जागा sujay vikhe patil यांना मिळणार नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे sujay vikhe patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र सुजय यांच्या भाजप प्रवेशाबाबत शरद पवार यांना विचारलं असता मी माझ्या मुलांचे हट्ट पुरवेन, दुसऱ्यांच्या मुलांचे हट्ट का पुरवू असं उत्तर शरद पवारांनी दिलं होतं.
माझ्या घरातला हट्ट मला पुरवायचा अधिकार आहे. माझ्या घरातल्या मुलांनी माझ्याकडे हट्ट करणं ह्याच्यात काही गैर नाही, पण दुसऱ्याच्या घरातल्या मुलांचा हट्ट मी पुरवावा त्यांचे आईवडील असताना काय वाटेल त्यांच्या?
सुजयनं भाजपचा झेंडा हातात घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सुजय विखे यांना उमेदवारी देण्याची घोषणाही करून टाकली. त्यामुळे भाजपमधील अंतर्गत विरोधकांचा सामना करून sujay vikhe patil अहमदनगरची जागा निवडून आणणार का यासाठी 23 मेची वाट पाहावी लागणार आहे. Navid Pathan, TV9 Marathi, Baramati.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.